काही पालेलं सध्या महाराष्ट्रामध्ये जी काही कोसामुळं हाहाकार झालेला आहे प्रचंड नुकसान झालेलं आहे आमच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे अनेक ग्रामस्थांचं नुकसान झालेलं आहे आता पुन्हा महीत तुम्ही माहिती तुम्हाला आहे की पाच सहा दिवस रेड अलर्ट सांगितलेला आहे रेड अलर्ट सांगितलेला आहे त्या सगळ्यातनं महाराष्ट्राला त्या ठिकाणी कुठली अडचण येऊ नये आता खूप झाला पाऊस आता सगळीकडं शेतकऱ्यांना त्यांची जी काही राहिलेली पिकं किंवा गेलेली पिकं ह्याच्याबद्दल मदत करणं ह्या सगळ्या गोष्टी आता आम्हाला करायच्या आणि त्या पद्धतीने आम्ही कामाला लागलो आज इथं काही गोष्टीचं भूमिपूजन होतं इथं सगळ्या सोरटे आणि सोरटे परिवारांनी ही बार होती फार पूर्वीची तिथं जरा काही गोष्टी करण्याची गरज होती त्याचं नूतनीकरण केलेलं आहे इतर काही बाबी ह्या कॅम्पसमध्ये आम्हाला करायच्यात त्या कशा असाव्यात कशा नसाव्यात काय त्याच्यात सुधारणा असावी इथले आमचे असतील इथल्या बाकीचे त्यांचे सहकारी असतील आमची ग्रामपंचायत असेल आम्हाला ग्राम काम करताना साधारण या सगळ्या घटकाला विश्वासात घेऊन आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतोय आणि इतर पण नागरिकांनी काही सूचना केल्या की इथं ही अडचण येते तिथं भाविकांना आल्यानंतर पार्किंगच्या करता दर्शन घेण्याच्या करता स्वच्छतागृहाच्या निमित्तानं कुठली पण अडचण राहू नये दर्शन पण त्यांना अतिशय व्यवस्थितपणे घेता यावं आणि त्यांचं समाधान व्हावं त्यांनी जे काही त्यांची श्रद्धा आहे त्यांची जी भक्ती आहे त्याचा आदर हा सगळ्यांनी केला पाहिजे इतर काही बाबतीत झाडांच्या मुळे कुठं काही क्रॅक गेलंय अशा काही काही गोष्टी झाल्यात त्याच्याबद्दल पण ज्या काही सांगायचंय ते मी सांगितलेलं आहे आणि ते आता आम्ही करू मुख्यमंत्र्यांनी काल पंतप्रधानांची भेट घेतलेली आहे जास्त मदत मिळण्याची काय बरोबर आहे परवा दिवशी आपल्याला आठवत असेल अमित शहा साहेब आपल्या राज्यामध्ये होते ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी भेटून पत्र दिलेलं होतं आमच्या तिघांच्या सहीचं आणि त्याच वेळेस पंतप्रधानांना पण भेटण्याचं ठरलेलं होतं त्या पद्धतीनं मुख्यमंत्री पंतप्रधानांची भेट घेऊन महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं जे काही अत्ता परिस्थिती निसर्गात कोपला आणि ही परिस्थिती निर्माण झाली ते सावरण्याच्या करता राज्य सरकार तर कटिबद्ध आहे परंतु त्याच्यात सर, केंद्र सरकारकडनं देखील चांगल्या पद्धतीने मदत व्हावी ही अपेक्षा व्यक्त केलेली आहे पंतप्रधान नक्की देखील दादा विरोधक सातत्यानं म्हणतात की ओला दुष्काळ जाहीर करा आणि दादा कर्जमाफी करा ओला दुष्काळ जाहीर करा मागणी करते कर्जमाफीची मागणी होती thank you, thank you. Thank you. Thank you.